एक अशी बातमी येते आहे की ढाका जे बांगलादेशची राजधानी आहे तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याचा एक कट केला होता आणि त्या कटाकरता इन्चार्ज होते CIAचे एक ऑफिसर, जे नंतर त्यांचा संशयास्पद परिस्थितीमध्ये मृत्यू झाला. आणि आपण जर याचं विश्लेषण केलं तर आपल्याला असं दिसतं की ढाका किंवा जो बांगलादेश आहे सध्या भारताच्या विरुद्ध कारस्थान करण्याची भूमी झालेली आहे. इथे चीन पण कारस्थाने करत असतं. पाकिस्तानची गुप्तहेर संस्था ISI ही सुद्धा भारतात बांगलादेशी घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतं. अशाच वेळेला अमेरिकेची जी गुप्तहेर संस्था आहे CIA ती सुद्धा तिथे ॲक्टिव्ह झालेली आहे आणि तिथे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याचा कट करत होते, अशा प्रकारची बातमी पुढे येत आहे. आता ही बातमी खरी आहे की खोटी आहे हे आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु एवढं नक्की की CIA जी अमेरिकेची गुप्तहेर संस्था आहे अनेक वेळा अशा प्रकारची ऑपरेशन्स करते की ज्यामध्ये जी सरकारं किंवा जे राष्ट्रप्रमुख CIA किंवा अमेरिकेला सोयीस्कर नसतील तर त्यांना मारून किंवा त्यांना बदली करून तिथे सत्ता बदल केला जातो आणि तिथे अशा लोकांना आणलं जातं जे अमेरिकेचे ऐकतील. आपण बघितलं तर आपले पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी एक अतिशय स्ट्रॉंग असं नेतृत्व आहे आणि ते नेहमी भारताच्या राष्ट्रहिताचं रक्षण करत असतात. ज्यावेळेला पाकिस्ताननी दहशतवादी हल्ला केला काश्मीरमध्ये तर त्यावेळेला त्यांनी कोणालाही न विचारता आपण ऑपरेशन सिंदूर केलं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचे दहशतवादी तळ उडवून आपण पाकिस्तानला धडा शिकवला. याच्या आधीची जे सरकारं होती ती नेहमी अमेरिकेला विचारायची, पाकिस्ताननी काही गडबड केली की सांगायची अमेरिकेला की तुम्ही काहीतरी करा. पण आता जो भारत आहे हा शक्तिशाली भारत आहे, नेतृत्व शक्तिशाली आहे आणि ते नेहमी देशाचं जे राष्ट्रीय हित असतं ते जपण्याचा प्रयत्न करतं. आणि आता जे डोनाल्ड ट्रम्प म्हणून जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत त्यांची इच्छा आहे की भारताने सांगावं की आम्ही जे भारत आणि पाकिस्तानमध्ये जे सीज फायर झालं ते डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे झालं, यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल प्राईज दिलं जावं. अशा प्रकारची खुशमस्करी करायला भारत तयार नाही. आपलं जे परराष्ट्र धोरण आहे ते फक्त देशाची सुरक्षा त्याच्यावरती लक्ष ठेवतं आणि अशा प्रकारचं स्ट्रॉंग नेतृत्व अर्थातच आवडत नाही अमेरिकेला किंवा CIAला. तर त्यामुळे अशा प्रकारचा कट करून आपल्या पंतप्रधानांवरती हल्ला करायचा ही शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून आपण अशा कारस्थानांवरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि आपले पंतप्रधान आणि ज्या काही महत्त्वाच्या व्यक्ती असतात राष्ट्राच्या जीवनामध्ये त्यांचं रक्षण करायला पाहिजे. कारण CIA असो की अमेरिका असो की चीन असो की पाकिस्तान असो, अशा प्रकारची कारस्थानं करतीलच आणि भारताला पाडण्याचा प्रयत्न करतील. तर म्हणून आपल्या पंतप्रधानांचं रक्षण करणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि जेवढ्या गुप्तहेर संस्था इतर देशांच्या शेजारी राष्ट्रांमध्ये काम करतात त्यांच्यावरती सुद्धा लक्ष ठेवून त्यांची कारस्थानं वेळोवेळी उधळून टाकणं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे.